तर इकडं सुप्रियाताई असं काय बोलून गेल्या, जणू पवार घराण्यातला परीक्षेचा पेपर परीक्षा आधीच फुटला. राम राम मंडळी, राम राम. अहो बघा की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे साहेब दोघं एकत्र व्हायला लागले म्हणून केवढा कालवा उठलाय अहो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. हम्म आता महायुतीच्या पोटात गोळा आला ही मात्र खरं बघा. आपण जे व्हायचं ते व्हायचंच की, होणारच आहे की. आता राज ठाकरे साहेबांनी टाळी दिली की तिकडून लगेच उद्धव साहेबांनी बी दिली की टाळी. अहो दोघाकडनं हात पुढं सरकल्यावर टाळी वाजाय काय लागतंय. <laughs> मग आता आदल्या मधल्या लोकांनी लुडबुड करायचं काय कारण आहे का सांगा. परत लागली ती लागली म्हणजे तोंड घालायला त्यांची धास्ती समधी. म्हणजे बघा कसं ही भाऊ एकत्र आली तर मग आपलं दुकान बंद पडायचं. <laughs> अहो तिकडे ठाकरे भावा भावाचं सूत जुळायला लागलं आणि इकडं बी पवार काका पुतण्याचं गिटमिट सुरू झालं. दहा दिवसात तीन टायमाला दोघं भेटली. आता दादा म्हणलं अहोय भेटलो या, पर त्याचं काय बी एवढा अर्थ काढायचं काय कारण नाही. <laughs> तर इकडं सुप्रियाताई असं काय बोलून गेल्या, जणू पवार घराण्यातला परीक्षेचा पेपर परीक्षा आधीच फुटला. काय झालं सांगतो, शरद पवार आणि अजित पवार यांच्यातलं मिटलं का काय असं सुप्रियाताईसनी विचारलं तेव्हा त्या होय बी म्हणल्या नाही आणि नाही बी म्हणल्या नाही. त्या म्हणल्या अजित दादा जर सॉफ्ट होत असतील तर त्यात काय गैर नाही. सॉफ्ट म्हणजे नरम नरम. अजित दादा जर सॉफ्ट होत असतील तर म्हणजे याचा काय अर्थ बरं नक्की आता सांगा. अजित दादांनी नरमाईची भूमिका घेतल्या म्हणायचं का काय, का त्यांना आपली चूक कळली असं म्हणायचंय का काय? <laughs> पवार साहेब अजित दादा पवार एकत्र आले तर आपली काय बी हरकत नाही असं सुप्रियाताई म्हणाल्या. <laughs> म्हणजे या काका पुतण्याच्या एकत्र येण्याची तयारी अगदी पुरी झाली का काय? <laughs> नाही तसंच वाटायला लागलं ना. अहो बघा, सुप्रियाताई सुळे कधी काय बी तोंडाला येईल तसं तर कवा बोलल्या नाही. मग आता अजित दादा सॉफ्ट झाले, शिवाय ती एक एकत्र येत असतील तर आमची काय हरकत नाही असं जे काय सगळं सांगून त्यांनी म्हणजे दोघांची एक व्हायला परवानगी आहे असं सांगून टाकलं ना. <laughs> आता मग हे कसं नाही बघा, म्हणजे कसं जे घडलं ते तुम्हाला सांगितलं. आता आतमध्ये काय चाललंय एवढं ह्या बाबूरावला कुठनं कळाया हो. <laughs> नाही नाही, पण हा, तुम्हासनी जर काय कळलं बिळलं ना बारामतीच्या काका पुतण्याचं काही गिटमिट अजून सांगा बर का. आणि मग सुप्रियाताई बी असं का म्हणले असतील, तुम्हाला काय वाटतं ते बी सांगा बरं. आणि हो, तेवढं राहील की राव, <laughs> अहो ते आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं, हा तेवढं करून टाका. हो बाबूराव म्हणजे तुमचाच माणूस आहे, करून टाका. राम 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 राम.